नमस्कार सर्वांना, मी तुकाराम Sable Potraj गेवराईकर. आपल्याला जी घटना झालेली ती तर माहितीच, काही बाल पोतराजांवर अन्याय अत्याचार झालेला आहे. तरी आपल्या भावंडांसाठी, आपल्या सर्व पोतराजांसाठी एक सुरक्षा कवच असं हे काहीतरी बनलंच पाहिजे. तरी सर्व पोतराजांनी दक्षता घ्यावी. तर आपल्या सहकार्याने जेवढं होईल तेवढं केलं पाहिजे, त्यात आपली सुरक्षा होईल. काही पोतराजाच्या नावाखाली काही लबाड लोक घुमत आहेत. मग यासाठी पोतराजाची विटंबना होती, देवीची होती. आपण पोतराज पोट भरण्यासाठी झालेलो नाहीये. पोतराज एक देवीला वाहिलेलं लेकरू, मग ह्या लेकराची सुरक्षा जर नसेल तर काय करायचं पोतराज की? पण आज काही गावगुंडांनी दोन तरुणांना चोर समजून मारहाण केलेली आहे. तरी आपल्या सहकार्याने जाऊन त्याची नोंद घेऊन तिथं त्यांना शिक्षेची सुनवाई केलेली आहे. माझी पोतराजांना एवढीच सांगणी आहे, महाराष्ट्रातल्या तालुक्यातल्या नाही, जिल्ह्यातल्या नाही, तर सर्व महाराष्ट्रातल्या पोतराजांना एवढीच सांगणी आहे माझी की आपण सगळे पोतराज एक होऊन एक पोतराज संघ, महासंघ महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे. यासाठी आपल्याला सर्व पोतराजांना हलकी मोर्चा तयारी करण्यात यावी. बाकी दुसरं काही म्हणणं नाही. तर हा पोतराज सुरक्षित राहील महाराष्ट्रामध्ये आणि त्याला अधिकार राहील कार्यक्रम करण्याचा.